बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल आज आपण काय बनवतोय. सगळ्यांच्या आवडीची मस्त मराठमोळी आज आपण थाळी बनवतोय. त्यामध्ये पिठलं भाकरी किंवा झुणका भाकर आज आपण बनवतोय. पिठल्याची म्हणजे झुणक्याची आज आपण परफेक्ट recipe बनवतोय. यामध्ये गुठळ्या अजिबात होणार नाही आणि हे खमंग असं मस्त बनवून तयार होतं. जेव्हा आपण पिठलं बनवतो तर ते कधी पातळ बनतं कधी घट्ट बनतं. एकदम पूर्ण सगळ्या मी टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 मिरच्या घालायच्या आहेत, 7-8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. यामुळे लवकर बारीक होतं. हे सगळं छान असं बारीक करून घ्यायचं आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता हे बनवलेलं वाटण मी काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि हे पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बेसन पचायला जड असतं त्यामुळे यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घातला आहे. जाडसर असं मी हे आता वाटून घेतलं आहे. आता इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवते आहे. त्यामध्ये फक्त 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं. आता यामध्ये मिरची आणि लसूणचं जे आपण वाटण बनवलं आहे ते सुरुवातीला घालायचं आहे आणि हे छान असं लो हीटवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी लसूण आणि मिरची वाटून घेतली आहे, कारण लसूण आणि मिरची भाजायला थोडासा वेळ लागतो. मिरची व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना मिरचीमुळे त्रास होतो, तर मिरची तुम्हाला नसेल वापरायची तर यामध्ये लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला मिरचीऐवजी वापरू शकता. हे थोडंसं छान परतून घेतल्यानंतर याचा कलर बदलल्यानंतर यामध्ये मी एक बारीक कट केलेला कांदा घातला आहे आणि कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत मीडियम हीटवरती परतून घ्यायचा आहे. कांदा सुरुवातीला भाजून घेतला आणि नंतर मिरची आणि लसूणची पेस्ट घातली तर मिरची व्यवस्थित भाजली जात नाही, त्यामुळे मी मिरची अगोदर भाजून घेतली आहे. कांद्याचा हलकासा कलर बदलला किंवा थोडंसं ट्रान्सपरंट झालं की यामध्ये आपल्याला वाटून घेतलेलं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते घालायचं आहे. खोबरं, कोथिंबीर आणि ओवा आपण वाटून घेतला आहे ते मी यामध्ये घालते आहे आणि 1 ते 2 मिनिटे फक्त यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी पिठलं किंवा झुणका बनवताना हे सुकं खोबरं वापरत नाही, पण तुम्ही एकदा वापरून बघा, अतिशय मस्त चव येते या झुणक्याची. यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद घालतीये, हिंग घालायचं आहे पाव चमचा. हे पचायला थोडं जड असतं त्यामुळे पाव चमचा हिंग घालायचा आहे. खमंग अशी चव देखील येते. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण लो हीटवरती. मसाला अजिबात करपून द्यायचा नाही आहे. यामध्ये आता मी पाणी घालतीये. तुम्हाला कितपत पिठलं हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी 4 वाट्या पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने पाणी घेतलं आहे त्याच वाटीने बेसन देखील घ्यायचं आहे.
हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची हीट हाय हीटवरती ठेवायची आहे. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते. बऱ्याच ठिकाणी पिठलं बनवताना पाण्यामध्ये बेसन मिक्स करतात आणि ते पाणी फोडणीमध्ये ओततात, तर त्यावेळेस बेसनला गुठळ्या होत नाही, पण त्या बेसनला किंवा पिठल्याला म्हणावी अशी एवढी टेस्ट लागत नाही. तुम्ही जर त्या पद्धतीने बनवत असाल तर या पद्धतीने हे पिठलं नक्की बनवून बघा. याला आता छान अशी उकळी आली आहे. यामध्ये बेसन घालायचं आहे. मी त्याच वाटीने 1 कप बेसन घेतलं आहे, पूर्ण बेसन यामध्ये घालणार नाही आहे. आता बेसन बनवत असताना इथे मी उलातणं घेतलं आहे. उलातण्याची जी मागची बाजू असते त्या बाजूने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एका हातामध्ये मी बेसन घेतलं आहे. या पद्धतीने आपल्याला अगदी थोडं थोडं बेसन सोडत जायचं आहे आणि उलातण्याच्या मागच्या बाजूने हे आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. गॅसची हीट मी आत्ता लो हीटवरती ठेवली आहे आणि थोडंसं बेसन घातल्यानंतर मग गॅसची हीट आपल्याला मीडियम टू हायमध्ये ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहताय अगदी थोडं थोडं बेसन मी यामध्ये सोडतीये आणि त्याचबरोबर हे लगेचच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पिठलं बनवताना नेहमी बेसन थोडंसं जाडसर असं वापरायचं, त्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि त्या पिठल्याची चव अप्रतिम अशी येते. जवळपास अर्धी वाटीला थोडंसं जास्ती बेसन मला इथे लागलेलं आहे. ही प्रोसेस झाल्यानंतर गॅसची हीट आपल्याला कमी ठेवायची आहे आणि पळीने अशा पद्धतीने हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या देखील निघून जातात. अशा पद्धतीने हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे आणि लो हीटवरती आता हे आपल्याला शिजून द्यायचं आहे. ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने इथे मी बेसन घेतलं होतं, त्यातलं जवळपास पाव कप बेसन फक्त शिल्लक राहिलेलं आहे. जेवढं बसेल तेवढंच बेसन घालायचं आहे आणि सुरुवातीला जास्ती घट्ट ठेवायचं नाही, कारण ते शिजेल तसं त्याला दाटसरपणा येतो, थोडंसं घट्ट होतं. 5 ते 7 मिनिटे मी हे झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. इथे आपण पाहताय एकदम मस्त बिना गुठळ्यांचं खमंग असं हे पिठलं तयार झालंय. यामध्ये गुठळ्या अजिबात नाही आहेत. आता मी याचा गॅस बंद करतेय. पिठलं तयार झालंय, पण याच्यासोबत मेन म्हणजे खाण्यासाठी मस्त अशी गरमागरम भाकरी मी बनवतीये. ज्वारीची भाकरी मी बनवतीये. तुम्हाला आवडत असेल तर बाजरीची भाकरी देखील तुम्ही पिठल्यासोबत बनवू शकता. या पिठामध्ये घालण्यासाठी मी इथे थोडंसं पाणी गरम करून घालतीये. ज्वारीच्या पिठाला या थोडासा चिकटपणा कमी आहे, तो चिकटपणा येण्यासाठी यामध्ये मी गरम पाणी घेतलंय.
गरम पाणी घातल्यामुळे भाकरी चिरत नाही, साईडने थापताना व्यवस्थित अशी थापता येते आणि भाकरी व्यवस्थित होण्यासाठी हे पीठ एकदम व्यवस्थित असं मळून घेणं महत्त्वाचं आहे, तरच भाकरी व्यवस्थित अशी होते. भाकरीसाठी पीठ मळताना गॅस आपल्याला तव्याचा लो हीटवरती ठेवायचा आहे आणि भाकरी थापायला घेतल्यानंतर मग आपल्याला गॅसची हीट हाय ठेवायची आहे, म्हणजे तवा व्यवस्थित तापला जातो. ओट्यावरती भाकरी करत असताना बऱ्याचदा काय होतं, भाकरी थापत असताना ती परात सरकते, त्यामुळे व्यवस्थित अशी भाकरी थापता येत नाही. तर त्यावेळेस एखादं ओलं कापड घ्यायचं आणि त्या परातीच्या खाली टाकायचं आणि त्याच्यावरती परात ठेवून मग भाकरी थापायची, म्हणजे भाकरी व्यवस्थित थापता येते, ती परात अजिबात सरकत नाही. तुम्ही इथे पाहताय मस्त पातळ अशी मी इथे भाकरी थापून घेतलेली आहे. याला लगेचच पाणी लावून याची बाजू पलटून घ्यायची आणि हाय हीटवरती याची खालची बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक भाकरी होतीये तोपर्यंत इथे मी दुसरी भाकरी बनवून घेतेय. तुम्हाला जर या आपल्या recipe आवडत असतील तर चॅनेलला नक्की Subscribe करा आणि अशाच अजून काही नवीन recipe बघण्यासाठी आपल्या Instagram पेजला देखील नक्की फॉलो करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इथे मी गॅसवरती भाकरी भाजून घेतेय. तुम्हाला गॅसवरती नसेल भाजायची, तव्यामध्ये देखील भाकरी मस्त अशी भाजून घेऊ शकता. आजचा आपला फक्कड मराठमोळा मस्त असा झणझणीत बेत तयार आहे. गरमागरम मस्त पातळ अशी भाकरी बनवली आहे मी इथे. मस्त खमंग झुणका किंवा पिठलं आपण बनवलंय. झुणका भाकरी बनवण्यासाठी मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या, तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जोडीला कापलेला नाही तर मस्त हाताने फोडलेला कांदा, मस्त जबरदस्त झणझणीत बेत आपला तयार आहे. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन recipe मध्ये. धन्यवाद.